नमस्कार, सावंत युवराज पंढरपूर. शेतकरी बांधवांनो, आज मी मगराची निमगाव या ठिकाणी भगवान इंगळे साहेब यांचा हा केळीचा प्लॉट जवळपास 2 एकरचा आहे आणि हा प्लॉट जवळपास 5 महिने झालं याचं टोटली मार्गदर्शन जसं लागण झाली त्यापासून माझ्या माध्यमातून चालतं. तर पाठीमागं आमच्या जवळपास 4-5 व्हिजिट झाल्या, म्हणजे 15 दिवसाला महिन्यातून अशा, आणि वारंवार बागेमध्ये मी येऊन व्हिजिट केलेले आहे. आणि आज मी व्हिजिटसाठी बागेमध्ये आलो असता बुडाची साईज, आता बागेचं जर आपण दिवस बघितले तर टोटल 5 महिन्याला 4-5 दिवस कमी, तर लागणीची तारीख वगैरे माझ्या लक्षात नाही, स्वतः ते सांगतील. पण आज आपण व्हिडिओ ह्यासाठी बनवतोय की 5 महिन्याचा बाग आपला कसा असावा किंवा बागेची उंची कशी असेल किंवा त्याचं वरची कॅनोपी बघता आपण पानांची सावली तर ती कशा पद्धतीने, एकंदरीत बागेचा कलर कसा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आपले शेतकरी बांधव आहेत यांचं बागेबद्दल किंवा आपल्या ट्रीटमेंटबद्दल त्यांचे विचार मत काय आहे ते पण आज आपण जाणून घेतोय. साहेब नमस्कार, आपला परिचय सांगा, आपलं नाव.
नमस्कार. मी भगवान आबासाहेब इंगळे, निमगाव मगराजे इथे शेती आहे, केळीची बाग.
तर भगवान इंगळे साहेबांचं आपण नाव त्यांचं भगवान इंगळे आहे. पहिल्यांदाच ते असं व्हिडिओमध्ये बोलताय त्याच्यामुळे थोडंसं त्यांचं गफलत होते. तर साहेब काय अडचण नाही आहे, आपले शेतकरी आहेत सगळे, फक्त आपण याच्यातून एक परिचय द्यायचा आहे की ही बाग, जसं की मी व्हिडिओमध्ये सांगितलं, थोडंसं पुढे आहे साहेब, व्हिडिओमध्ये जसं सांगितलं की ही बाग 5 महिने झालं माझ्या मार्गदर्शनाखाली चालते, तर ते बरोबर आहे की चुकीचं आहे?
बरोबर आहे.
तर 5 महिन्यामध्ये आपण ट्रीटमेंट दिलंय का किंवा ह्याच्या व्हिजिट आपण जसं मी सांगितलं 4-5 वेळा मी येऊन गेलोय, कदाचित मला वाटतं मी जास्त वेळा आलोय, पण आपण 4-5 वेळा सांगतोय.
बरोबर आहे.
तर काय मत आहे, आपण आलो का 4-5 वेळा व्हिजिटला?
4-5 वेळा तुम्ही येऊन विजिट देऊन गेलाय.
हां,
तुमचं जे डोस दिलेत, लिक्विड दिलेत, ते प्रत्येक 5 दिवसाला ड्रिंचिंग चालूच आहे.
बर.
आणि आपण प्रत्येक महिन्याला शेड्यूल देतो की कसं?
नाही नाही, प्रत्येक महिन्याला नवीन शेड्यूल आहे. झाडाची पोझिशन बघून शेड्यूल तयार होतं. मग प्रत्येक
म्हणजे फक्त तुम्हाला फोनवरतीच औषधं घेऊन जावा म्हटलं की प्रत्यक्षात तुमची पहिल्यांदा बाग व्हिजिट केली आणि त्याच्यावर ठरवून दिलं?
नाही नाही, प्रत्येक पहिल्यांदा प्रत्यक्षात बागेत येऊन पाणी होते आणि पाणी केल्यानंतर परत 4 2-3 दिवसानं औषधाचं शेड्यूल ठरवलं जातं.
हां, जे तुम्हाला मी औषधं दिले किंवा जे तुम्हाला ट्रीटमेंट मी लिहून दिलं बाहेरून म्हणा किंवा आपले काय औषधं, तर ह्यामध्ये तुम्हाला असं वाटलं की अति खर्च आहे, परवडण्याच्या बाहेर आहे किंवा बाग आपली एकदमच खुशी आहे आणि खर्चच लय होतोय, अशातलं काय मनामध्ये विचार आला का?
हम्म, हम्म. नाही नाही, काय नाही. रेग्युलर जी बाकीच्या जी केळीला खर्च येतोय त्याच्यापेक्षा मला वाटत नाही जास्त खर्च आहे.
हां, बरं.
हां.
आता बाग गावामध्ये बऱ्याचशा बाग लागणी तुमच्या झाल्या, आपल्याला कोणाचं नाव घ्यायचं नाही, ज्याच्या त्याच्या पद्धतीनं प्रयत्न चालू आहेत.
हम्म, हम्म. हां.
पण जी बागा तुमच्या गावामध्ये आहेत त्याच्यात आणि तुमच्या बागेमध्ये काय फरक वाटतोय तुम्हाला?
नाही नाही, भरपूर फरक आहे. त्यांच्यापेक्षा बुंद्याला साईजला, बुंद्याची साईज ही मोठी आहे, हाईट ही जास्त आहे दोन्ही बाजूनं.
तर साधारण हाईट बघितली आपण तर मला वाटतं 15 फुटाच्या आसपास तर हाईट आहे.
हम्म. हो, आरामात.
कारण 15 फूट मी का म्हणतोय, कारण माझी उंची 5 फूट 5 फूट 7 इंच आहे आणि त्याच्यावरती जवळपास 7 ते 8 इंच, 7 ते 8 फूट झाडवर आहे.
हम्म. अगदी बरोबर आहे. हम्म. अगदी.
तर आपण बुडाचा जर विचार केला तर हे आपले बुड आहे.
हम्म. हा.
साहेब या इकडं. साहेब तुमच्या हाताची ईत ठेवा बरं अशा बुडावर. साधारण किती इंचाची वीत असेल तुमची?
साधारण अर्धा फुटाच्या तर मोर येणार आहे.
थोडंसं खाली खाली बसा.
6 इंचापेक्षा तर जास्त.
बरोबर. आता बघा हे ऊसाचं पात आहे.
हम्म.
मला वाटतं आता हे ऊसाचं पात बघा, माझी वीत इथं ठेवत आहे. 1 2 3, साधारण 3.5च्या आसपास आहे. बरोबर. मी परत एकदा दाखवतो, त्याला गाठ मारतो. तर टेप आपल्याकडे इथं नाही आहे,
तर ह्याच्यात करता का?
कदाचित असेल आपल्याकडे टेप,
हम्म, काय काही ना करता.
नाही.
हम्म.
असू दे चला. बघा इथं बोट ठेवतो,
हम्म.
1 2 3, बरोबर.
हम्म.
3 आणि 4, 4 इथं घेऊ, हे कट करू आपण.
हम्म. हम्म.
तर आपण हे साधारण किती दिवसाची बाग आहे सर?
हे 5 महिन्याला आहे, आज 4-5 दिवस अजून कमी आहेत 5 महिन्याला.
5 महिन्याला.
हम्म.
म्हणजे बघा इथं साधारण एवढी कट केलं आपण, बरोबर कट केलं.
हम्म. हम्म.
तर आता जर आपण बघितलं, माझी ईत जी हाताची आहे ती कमीत कमी 6 इंचाची वीत आहे सर.
हम्म. अगदी बरोबर आहे.
1 2 3, 3 आणि जवळपास 6 बोट आहेत, म्हणजे 6 त्रिक 18, 18 आणि हे एवढं तुम्ही जर 3 इंच जर पकडलं तर 19 20 21, बरोबर, 21 22 इंचाचा आत्ताशी बुड आहे आपलं.
हम्म. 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 एक अगदी बरोबर. हम्म. हम्म.
आणि बऱ्याचशा ठिकाणी 25 प्लस झालं की वेन व्हायला चालू होते.
हम्म.
तर आपल्याकडं अजून कंप्लीट 2 महिने आहेत, कमीत कमी 7.5 महिन्यानंतर वेन होते, तर 2 महिने आहेत.
अगदी बरोबर आहे. हम्म.
आणि दुसरा विषय याच्यामध्ये महत्त्वाचा, सब कॅमेरा थोडं या साईडला घ्या किंवा हाय असं घ्या, चला.
हे आपण पानाच्या मधलं अंतर आता केळी एक्सपोर्ट क्वालिटीची किंवा वाद्यामध्ये अंतर जर आपल्याला पाहिजे असेल तर ह्या पानांचं अंतर हे जास्ती पाहिजे, बरोबर. हे जर तुमचं पानांचं अंतर जास्ती असेल तर तुमचं वेन सुद्धा चांगल्या पद्धतीने होणार आहे. साहेब इकडे या. समोरून फक्त इथं पुढचं घ्या शूटिंग खालून वरपर्यंत. हे काय सांगतो मी, हे पानाचं अंतर आपलं जास्त आहे, बरोबर. आणि हे जर पानाचं अंतर जास्त असेल तर येणारा घड सुद्धा चांगल्या पद्धतीने येतो. तर हे फक्त मी एकच बाग दाखवतोय किंवा एकाच बागातलं दाखवतोय, अशातलं का ना थोडं कॅमेरा पण पुढे घेऊन फक्त काय केलंय की जी साईडला पानं पडली होती ती आपण कापून घेतले बोर्ड दिसण्यासाठी. तर कॅमेरा खाली ठेवून आपण पूर्ण बाकीच्या साईडनं पण फिरवून घेऊ. तर अशा पद्धतीनं टोटल आपलं मार्गदर्शन ट्रीटमेंट आहे. साहेब, याच्यामध्ये आपण मनाचं काय वाढवून सांगितलं की जी रियालिटी आहे तीच सांगितली?
नाही, रिअलिटी आहे तीच केली आहे. अगदी.
का असं केलं की बाबा आपण ह्याच दोन लाईनीचा व्हिडिओ घेतो आणि बाकीचे बारीक असं आहे का?
नाही नाही, संपूर्ण बाग अशी आहे पूर्ण.
नाही ना? हां, तर आता तुमच्या शेजारी तुमचे बंधू पण आहेत, विष्णू इंगळे म्हणून, आता शूटिंग तेच घेत आहेत.
हम्म. हो बा.
तर 2 मिनटं त्यांना व्हिडिओमध्ये बोलू आपण, तुम्ही पाठीमागे जावा, काय ना फक्त परिचय घेऊया.
ठीक आहे, ठीक आहे, अगदी बरोबर.